मोहोळ नगर परिषद निवडणूक दरम्यान मोहोळ इथं सभा आयोजित करण्यात आली होती. सभेला बोलताना पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले, तुम्ही नगराध्यक्षपदासाठी उमेदवार असलेल्या शितलताई क्षीरसागर यांना निवडून द्या. मी मोहोळच्या विकासासाठी दोनशे कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देतो. जयकुमार गोरे पालकमंत्री यांनी आश्वासन दिल्यामुळे नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे.
आमच्या शहरासाठी काय पाहिजे? दोनशे कोटी रुपयाचा निधी या शहराच्या रस्त्यासाठी मिळाला पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका आमच्या ताईने मांडली, माझ्या सगळ्या सहकार्याने मांडली, आमच्या माझ्या आमदारांनी मांडली. मी तुम्हाला सगळ्यांना शब्द देतो, दोनशे कोटी रुपयाचा निधी या शहराच्या रस्त्यासाठी मंजूर करण्याचा शब्द फक्त तो दोन किंवा तीन टप्प्यामध्ये आपण देऊ, पण तो शब्द मी आपल्याला या मोहोळ शहराला या ठिकाणी उभा राहून देतोय. आमच्या ताईला फक्त नगराध्यक्ष करण्याचं काम तुम्ही करा, बाकी सगळ्या विकासाची भूमिका आमच्यावर सोडा, विकास करण्याचं काम आमच्यावर सोडा, कारण भारतीय जनता पक्ष सामान्य माणसाचं काम करतो, विकासाचं काम करतो. आज बघतोय बघता बघता मालक तीन खासदार असणारा आमचा पक्ष, एकाही राज्यामध्ये सत्ता नव्हती, बघता बघता तेवीस राज्यामध्ये सत्ता. आपण बघितलं, अनेक विद्वान या ठिकाणी बोलतात, अनेक विद्वान या ठिकाणी सांगतात, कोण मत मतचोरीसाठी सांगतो, कोण म्हणतो इथं मतचोरी झाली, कोण म्हणतो इथं ईव्हीएम घोटाळा झाला. मालक या लोकांना कळतच नाही भारतीय जनता पक्ष काय करतो. अरे भारतीय जनता पक्ष सामान्य माणसासाठी, सामान्य माणसाची सेवा करतो, लोकांच्या मध्ये जातो, जे लोकांना पाहिजे तो भारतीय जनता पक्ष.